नमस्कार मित्रांनो, जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये संतापजनक घटना घडली आहे. मुलीने दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह केल्याचा राग धगधगत असल्याने बापाने पोटच्या मुलीवर आणि जावयावरती गोळ्या झाडून त्या दोघांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह केलेल्या स्वतःच्या मुलीवरती आर पी एफच्या निवृत्त जवानाने एका लग्न सोहळ्यातील हळदीच्या कार्यक्रमामध्ये गोळी झाडून हत्या केली आहे. तर या गोळीबारात जावई देखील गंभीर जखमी झाला आहे. तर घटनेनंतर जमावाने केलेल्या मारहाणीत सासरही जखमी झाला आहे. तर ही संतापजनक घटना चोपडा शहरातील डॉक्टर आंबेडकर नगर परिसरात शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तर या घटनेनंतर संतप्त लोकांनी गोळी झाडणाऱ्या वडिलांना मारहाण केली, तर यात तोही गंभीर जखमी झाला आहे. तर तृप्ती अविनाश वाघ वय वर्ष चोवीस असे मृत विवाहितेचे नाव आहे. तर तृप्ती हिने दोन वर्षापूर्वी अविनाश ईश्वर वाघ वय वर्ष अठ्ठावीस याच्याशी प्रेमविवाह केला होता. आरोपी वडील किरण अर्जुन मंगले वय वर्ष अठ्ठेचाळीस यांना हा विवाह पसंत नव्हता. बहिणीकडील विवाह समारंभासाठी अविनाश आणि तृप्ती हे शनिवारी सायंकाळी चोपडा येथे आले होते. बहिणीच्या हळदीसाठी लेक आणि जावई त्या ठिकाणी आल्याची माहिती सासऱ्याला मिळाली. अविनाश याच्या बहिणीची हळद शनिवारी दिनांक सव्वीस रोजी चोपडा शहरातील खाईवाडा जवळील आंबेडकर नगर येथे होती. तर त्या निमित्ताने ते चोपडा येथे आले होते. तर त्यात तृप्तीने प्रेमविवाह केल्याचा राग वडील निवृत्त C R P F Kiran Arjun Mangle यांच्या मनात धगधगत होती. तर हळद सुरू असलेल्या ठिकाणी पोहोचून त्यांनी मुलगी तृप्ती वाघ हिच्यावर आणि तिचा पती अविनाश वाघ याच्यावर गोळीबार केला. तर यात मुलगी तृप्ती ठार झाली. तर जावई अविनाशाला पाठीत व हाताला गोळी लागल्याने गंभीर जखमी झाला आहे. तर हळदीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर वडील आणि मुलगी समोरासमोर आले. तर तृप्तीला पाहताच तिच्या वडिलाने रिव्हॉल्व्हर मधून गोळी झाडली. तिला वाचवण्यासाठी अविनाश गेला, पण त्यालाही गोळी लागून तो गंभीर जखमी झाला. अविनाशची प्रकृती गंभीर असल्याने त्याला जळगावला उपचारासाठी हलवण्यात आले आहे. तर या घटनेनंतर नातेवाईकांनी तिच्या वडिलाला मारहाण केली. दरम्यान शनिवारी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेही यांनी चोपड्यात जाऊन घटनेची माहिती घेतली. तर या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनेलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.